कधीही वाटलं आहे का की period cramps इतके त्रासदायक का असतात? हाय, मी Dr. Sayali Dandale, consultant obstetrician and gynecologist with special interest in infertility and high risk pregnancy. Actually कारण अगदी सोपं आहे. गर्भाशयातील आतील थर बाहेर टाकण्यासाठी गर्भाशय आकुंचन पावतो. यासोबतच प्रोस्टाग्लँडिन नावाचा हॉर्मोन रिलीज होतं, ज्याच्याने स्नायू घट्ट होतात आणि रक्तवाहिन्या दाबल्या जातात. यामुळेच period cramps येतात. पण काळजी करू नका, काही सोपे उपाय आहेत, जसे गरम पाण्याची पिशवी पोटावर ठेवा, त्याच्याने आराम पडतो. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही माइल्ड स्ट्रेचिंग आणि योगा करू शकता, याच्याने रक्तपुरवठा वाढतो आणि आराम पडतो. तुम्ही एक बॅलन्स्ड आणि ॲडिक्वेट डाएट घ्या ड्युरिंग your periods. आणि last but not the least, विश्रांती करा, याची शरीराला गरज असते. पण हो, एक लक्षात ठेवा, जर क्रॅम्प्स खूप दिवसांसाठी असतील किंवा खूप तीव्र वेदना असतील किंवा दैनंदिन कामात तुम्हाला अडचण येत असेल यामुळे, तर तुम्ही नक्कीच गायनॅकला व्हिजिट करा, कारण हे एन्डोमेट्रिओसिससारख्या आजाराचे लक्षणं असू शकतात. भेटूया नेक्स्ट रीलमध्ये, जिथे आपण डिस्कस करूया कॉमन मेन्स्ट्रुअल प्रॉब्लेम्स आणि केव्हा तुम्ही तुमच्या गायनॅकला व्हिजिट कराल.